मित्र हो, राज्यातल्या बहुचर्चित मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ हा या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये चर्चेत राहणार आहे आणि तो असणार आहे kalyan लोकसभेचा मतदारसंघ. आता kalyan लोकसभेच्या मतदारसंघातून निवडणूक लढतायत मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत eknath shinde, जे पेशाने डॉक्टरही आहेत. आज त्यांच्यावर तुफानी हल्ला करण्याचा प्रयत्न संजय राऊत यांनी केला. पण संजय राऊतांचा हा हल्ला जरी योग्य व्यक्तीवर असला तरी त्याचा फॉर्मॅट नीट नव्हता आणि सगळ्यात म्हणजे ज्या हल्ल्यासाठी जे दारुगोळा द्यायला हवा होता किंवा जे सगळं करायला हवं होतं ते करण्यासाठी संजय राऊतांचे आकाच म्हणजे uddhav thackeray यांनीच इतकी मोठी चूक करून ठेवली आहे की संजय राऊतांसारख्या सद्ग्रस्तांनी आणखी पुढचे कितीही दिवस यावर कितीही बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यातून फार काही हाती लागेल असं दिसत नाहीये. हे सगळं काय आहे? संजय राऊत अचानक श्रीकांत शिंदेंवर का बोलायला लागलेत आणि नेमकं shrikant shinde संजय राऊतांना कोणत्या रुग्णालयात ऍडमिट करायचं म्हणतायत, पण त्या रुग्णालयाची आत्ता स्थिती काय आहे आणि वाद काय आहे हे देखील आपण समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, shrikant shinde, श्रीकांत eknath shinde जे पेशाने डॉक्टर आहेत, kalyan लोकसभेच्या मतदारसंघातून त्यांना हॅट्रिकचे वेध लागले. केंद्रीय गृहमंत्र्यांनी त्यांना तसे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांचं तिकीट काहीशा विलंबाने घोषित झालेले आहे. ते आता प्रचाराला लागलेत. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये किंवा या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये एक कोणतरी असा गडी उतरवणं सगळ्यांनाच अपेक्षित होतं की जो डॉक्टर shrikant shinde यांचा घाम काढेल. अनेक नावं चर्चेत होती. सुरुवातीला तर बडी बडी नावं चर्चेत आली, मग त्यात आदित्य ठाकरे आले, वरुण सरदेसाई आले, सुषमा अंधारे आल्या, आणखी बरीच नावं आली. पण यातल्या एकाही नावाला पसंती देण्याचं काम हे काही uddhav thackeray यांनी केलं नाही. आणि ज्या दिवशी वैशाली दरेकर या माजी नगरसेविकेचं नाव या निवडणुकीच्या लढाईसाठी पुढे आलं त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा ही Match fixing आहे असं मी माझ्या व्हिडिओतून म्हटलं होतं आणि त्यानंतर जवळपास ही Match fixing आहे असं सगळ्यांच्या आता पूर्णतः लक्षात आलेलं आहे. आता हे काय आहे, तर ही Match fixing कशासाठी आहे? हे जे आजी माजी मुख्यमंत्री आहेत म्हणजे uddhav thackeray हे माजी मुख्यमंत्री आणि आजी मुख्यमंत्री eknath shinde, या दोघांच्या मुलांच्यासाठी मी तुमच्या मुलाला सांभाळतो, तुम्ही माझ्या मुलाला सांभाळा, असं डील तर नाही ना झालं, असं आता kalyan डोंबिवलीकरांना वाटायला लागलेलं आहे. याचं कारण काय, तर श्रीकांत शिंदेबद्दल अनेक कुरबुरी भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांच्या मध्ये होत्या, शिवसेनेच्या काही मंडळींच्या मध्ये होत्या. पण गेल्या काही काळात shrikant shinde यांची समजूत त्यांच्या वडिलांनीही काढली आहे, devendra fadnavis आंनीही काढली आहे आणि श्रीकांत शिंदेंनाही कळून चुकलंय की आपलं काहीतरी 19-20 झालेलं आहे, ते आपण नीट करायला हवं, ते जर केलं तर विजय आपला आहे. अशा परिस्थितीमध्ये uddhav thackeray एक तगडा उमेदवार देऊन shrikant shinde यांना भंडावून सोडतील असं वाटलं होतं, पण ते काही झालं नाही. उद्धव ठाकरेंनी उमेदवार दिला वैशाली दरेकर. वैशाली दरेकर यांच्याबद्दल आता या व्हिडिओमध्ये मी फार वेळ घेणार नाहीये. त्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका होत्या, मनसेच्या माजी नगरसेविका होत्या, त्याचप्रमाणे त्या विरोधी पक्षनेत्याही होत्या. आता जवळपास kalyan डोंबिवलीच्या राजकीय कॅनव्हासवरून त्या गायब होत्या. त्यांना ऊर्जितावस्था आणून देण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. पण त्या किती मतं घेतील? त्या खरंच श्रीकांत शिंदेंना भंडावून सोडतील का, की त्या अर्ध्या रस्त्यातच आपली लढाई थंडावून शांत बसतील? असे अनेक प्रश्न आता इथे उपस्थित राहिलेले आहेत. काहींनी तर हेही सांगितलंय की नाव घोषित झाल्यापासून आतापर्यंतच्या टप्प्यात त्यांची दमछाक झालेली आहे. आणि shrikant shinde काय म्हणतायत? shrikant shinde म्हणतायत ही सशाची आणि कासवाची शर्यत आहे, आपण बिलकुल सशासारखं वागायचं नाही, कासवासारखं चालत राहायचं. हे ज्या वेळेला संजय राऊतांच्या लक्षात आलंय त्यावेळेला संजय राऊतांनी हे आरोप केले. हे shrikant shinde फाउंडेशन वर केलेले हे आरोप आहेत. आता बघा, सध्याच्या दिवसांमध्ये म्हणजे कोविड नंतर, कोविड येऊन गेला, त्यानंतर आपल्यापैकी अनेकांवर त्याचे परिणाम झालेले आहेत. या परिणामातून अनेक आजार उद्भवलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकार जे काय करतंय ते सरकारच्या पद्धतीने करतंय आणि सरकारी पद्धतीने करतंय. मग सामाजिक संस्था ज्या वेळेला कोणाला तरी मदत करतायत त्यावेळेला संजय राऊतांसारख्या एका ज्येष्ठ संपादकाने आणि जाणकार व्यक्तीने, ज्याने आतापर्यंत 4 वेळा राज्यसभा मिळवली आहे, अशा सद्ग्रस्तांनी अशा पद्धतीत आरोप करणं हे काहीसं न पटणार आहे. आता हे न पटणारं काय आहे, तर संजय राऊतांनी सुरुवातीपासून shrikant shinde यांना टार्गेट केलेलं आहे. shrikant shinde यांचा उल्लेख बाळराजे असा करत ते सतत त्यांना टार्गेट करतायत. याचं कारण सांगतो मी तुम्हाला. याचं कारण असं आहे की shrikant shinde या मुद्द्यावर स्वतः मुख्यमंत्री eknath shinde हे कमालीचे हळवे आहेत. तो त्यांच्या काळजाचा एक हळवा कोपरा आहे हे आता एव्हाना सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे जर आपण राक्षसावर हल्ला करू शकत नाहीये तर राक्षसाचा जीव ज्याच्यात आहे त्या एखाद्या दुसऱ्या दीनवाळ्या प्राण्याला जर आपण लक्ष केलं तर आपली लढाई अधिक सोपी होईल असं संजय राऊतांना वाटतंय. कारण या सगळ्यांना मिंदे म्हणणं, खोके बहादर म्हणणं, याचा सगळ्याचा पुरस्कार करणारा आणि शिवसेनेसमोरचा राक्षस म्हणूनच eknath shinde यांना प्रोजेक्ट करण्याचं काम ज्या काही मंडळीने केलं त्यामध्ये संजय राऊत हे अग्रक्रमी आहेत, म्हणून मी हा उल्लेख केलेला आहे. आता हे सगळं होत असताना संजय राऊतांनी ज्या काही वर्तमानपत्रातल्या बातम्या आहेत त्या बातम्यांनुसारच आरोप केलेला आहे. कुठल्याही ठिकाणचा भ्रष्टाचार हा चुकीचाच आहे, पण संजय राऊतांनी त्यांच्या शिवसेनेची सत्ता किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून चालवली जाणारी सत्ता ज्या वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये काम करते किंवा तिथलं प्रशासन पाहते त्या रुग्णालयांमधली हालत कधी संजय राऊतांनी पाहिली आहे का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. संजय राऊतांचं कार्यालय ज्या सामनाचं जे कार्यालय ज्या नागुसाईच्या वाडीमध्ये आहे तिथून KM रुग्णालय हाकेच्या अंतरावर आहे. त्या KM रुग्णालयाच्या आसपास सुरू असलेला CT scan आणि एक्सरेचा घोटाळा जरी काढला संजय राऊतांनी तरी अनेक लोकांना न्याय देता येईल अशी परिस्थिती आहे. संजय राऊत आणि त्यांची शिवसेना ज्या मुंबईतल्या अनेक पंचतारांकित रुग्णालयांमध्ये आपली संघटना चालवतात त्या संघटनांमधल्या रुग्णालयांमध्ये काय चाललेलं आहे, मग ती कोणतीही पंचतारांकित रुग्णालय असू द्या, तिथे जे चाललेलं आहे त्यातल्या कामगार संघटनांच्या माध्यमातून किंवा तिथल्या प्रशासनाच्या मध्ये जर संजय राऊतांनी डोकावलं तर त्यांना याच्यापेक्षा भयंकर भ्रष्टाचार दिसून येईल. डॉक्टर श्रीकांत eknath shinde या वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या संस्थेमध्ये जर भ्रष्टाचार सुरू असेल तर ते करणारे जे कोणी लोक आहेत त्यांना उघडं केलं पाहिजे, हे तर मान्यच आहे. पण त्यांना एका संस्थेला उघडं करताना जी गोष्ट ज्या नेत्याच्या माध्यमातून चालली होती त्या नेत्यालाच बंदिस्त करण्याचं, त्या नेत्यालाच अगदी जेरीस आणण्याचं किंवा त्याला पराभूत करण्याचे अनेक उपाय आणि अनेक पर्याय समोर असताना संजय राऊतांचे बॉस असलेल्या उद्धव ठाकरेंनी नेमकी ही Match fixing का केली? मग आता संजय राऊत जो आरोप करतायत किंवा जे आरोपांची राळ उठवतायत त्याच्या मागे संजय राऊतांचा हेतू खरंच सात्विक आहे का? त्यांना खरंच रुग्णालयातल्या रुग्णांवर झालेल्या भ्रष्टाचाराबद्दल दाद मागायची आहे का? मग संजय राऊतांचा नेमका खरा चेहरा कोणता आहे? मुंबईमध्ये अनेक अशी रुग्णालयं आहेत की जिथे रुग्णाला दिलेलं बिल हे कधीही तपासून दिलं जात नाही, अत्यंत फेक बिलं दिली जातात. जर 2 दिवसासाठी एखादा रुग्ण दाखल करण्यात आला असेल तर त्याचं बिल 5-5 आणि 7-7 लाख दिलं जातं आणि इथल्या कोणत्याही प्रशासनाला जाब विचारण्याची हिंमत ही कोणत्याही रुग्णालयातल्या रुग्णाच्या नातेवाईकांमध्ये नसते. हा जर भ्रष्टाचार काढला तर मला असं वाटतं तो काही शे कोटींचा असेल. अर्थात त्या रुग्णालयांच्या आत जाण्यासाठी संजय राऊत आणि त्यांची जी काही वानर सेना आहे त्यांच्याकडे तितकं नीतिमत्ता आणि नीतिधैर्य आहे का, हा देखील एक प्रश्न आपण उपस्थित करायला हवा. जर shrikant shinde फाउंडेशनमध्ये भ्रष्टाचार असेल तर त्याची चौकशी व्हायला हवी, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई व्हायला हवी. पण त्याच वेळेला मुंबईतल्या इतर पंचतारांकित रुग्णालयांमध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार आणि तिथे असलेल्या शिवसेनेच्या कामगार सेनेच्या अंतर्गत सुरू असलेला सावळा गोंधळ हा देखील समोर यायला हवा. यातल्या बऱ्याच गोष्टी बरेच पदाधिकारी हे संजय राऊतांना नीट माहिती आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संजय राऊतांचा धाकटा बंधू हा याच कामगार सेनेचा एक प्रमुख पदाधिकारी आहे, हे देखील आपण विसरून चालणार नाही. हे खरं आहे की आज shrikant shinde यांनी जे म्हटलेलं आहे, श्रीकांत शिंदेंनी याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण संक्षिप्त स्वरूपात बघून घेऊया की ते काय म्हणाले.
काही लोकांचं जे आहे मानसिक संतुलन जे आहे हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. मला त्यांना पण सजेशन आहे की तुम्ही चांगला डॉक्टर बघा, चांगलं हॉस्पिटल बघा, त्याचा पूर्ण खर्च तो देखील जे आहे हे वैद्यकीय मदत कक्ष जे आहे हे या ठिकाणी घ्यायला तयार आहे. पण आपण आपली मानसिक संतुलन जे आहे हे त्या ठिकाणी ढासळू देऊ नका, त्याची ट्रीटमेंट करा चांगल्या प्रकारे, तर त्याचा सर्वच्या सर्व खर्च जो आहे तो त्या ठिकाणी वैद्यकीय मदत कक्ष जो आहे तो त्या ठिकाणी करेल.
आता आपल्याला कळलं की shrikant shinde नेमकं काय म्हणाले. shrikant shinde असं म्हणाले की जो पत्रे के घर में रहते हैं वो दूसरों को पत्र नहीं लिखा करते. जर मोदींवर काडी मात्र विश्वास नाहीये, मोदी फसवे आहेत, मोदी खोटारडे आहेत असं एका बाजूला म्हणायचं, आता ते पंतप्रधान नाही आहेत असंही म्हणायचं आणि नंतर त्यांच्याच कार्यालयाशी पत्रव्यवहार करायचा. संजय राऊत नेमकं काय साधू इच्छित आहे? जर संजय राऊतांना खरंच यातलं काही प्रामाणिकपणे साधायचं असतं तर संजय राऊतांच्या शोधक नजरेतून एखादा तगडा उमेदवार संजय राऊतांनी kalyan लोकसभेमध्ये का दिला नाही? आता सध्या uddhav thackeray यांचे राजकीय चाणक्य असलेले संजय राऊत अनेक राजकीय समीकरणं जुळवून आणतायत, घडवून आणतायत आणि बिघडवूनही आणतायत. मग त्या संजय राऊतांना kalyan लोकसभेमध्ये एखादा उमेदवार उद्धव ठाकरेंपर्यंत का पोचवावा असा वाटला नाही? पाणी नेमकं कुठे मुरतंय, वांद्र्याला मुरतंय की आणखी कुठे मुरतंय, याचा देखील सवाल जवाब झालाच पाहिजे आणि तोही निष्पक्ष पद्धतीने झाला पाहिजे. मग तो निष्पक्ष पद्धतीने करण्यासाठी नेमकं कोणाकोणाला आपल्याला कटघऱ्यामध्ये उभं करावं लागणार आहे? डॉक्टर श्रीकांत eknath shinde फाउंडेशन तर राऊतांनी उभं केलेलंच आहे. आता काही वेळेला पलीकडच्या बाजूनेही काही मंडळींना संशयाच्या घेऱ्यात आणि आरोपीच्या कटघऱ्यात उभं राहावं लागणार आहे. त्याही प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला मिळायलाच हवी. आपल्याला काय वाटतंय, shrikant shinde यांना कोंडीत पकडण्याची, त्यांना जेरीस आणण्याची संधी मातोश्रीने गमावली, कल्याणमध्ये ठाकरेंनी Match fixing केली का? आपलं जे काही मत असेल ते आपण नोंदवा. आणि त्याचबरोबर माझा जो मुद्दा होता, मी तुमच्या मुलाची काळजी घेतो, तुम्ही माझ्या मुलाची काळजी घ्या, अशी एकमेकामध्ये आजी माजी मुख्यमंत्र्यांनी सेटलमेंट केली आहे, हे माझं मत आपल्याला पटतंय का? जर पटत असेल तर आपण त्या मताच्या संदर्भातलं आपलं वक्तव्य आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो. जर तो आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.